हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope so सगळे ठीक असतील. सो आज आहे पुरणपोळीचा बेत. तुम्ही जर बघाल तर आज पुरणपोळी बनवत आहे. सो पुरणपोळीसाठी असा काही सण असा नव्हता, पण एक असंच पुरणपोळी खाऊ वाटली म्हणून आम्ही पुरणपोळी बनवतो आहे. तो आत्याही घरी आहे. सो आत्यानेही म्हणजे आत्यानीच बनवली ॲक्च्युली, मी हेल्प केली आणि माझ्या मामाची मुलगी वगैरे तेही आलेले. सो आम्ही सगळ्यांनी अशी पुरणपोळी बनवली. सो तुम्ही बघाल खूप अशी फुगलेली, ही आत्याने बनवलेली म्हणून एवढी फुगलेली कदाचित. सो मीही ट्राय केलेली. मी जास्त पुरणपोळी अशी बनवत नाही, कधीतरी बनवते, पण एकदा मी लास्ट टाईम ट्राय केलेली, पण एवढी अशी नाही फुगली. सो ही छान अशी पुरणपोळी फुगली आणि खरंच अतिशय म्हणजे अतिशय सुंदर लागत होती. जास्त गोडही नव्हती आणि जास्त म्हणजे जास्त कमी गोडही नव्हती. सो सुंदर अशी पुरणपोळी ही लाटली. तुम्ही बघाल तर किती छान अशी पुरणपोळी लाटली गेली आहे. सो पुरणपोळी लाटून नंतर ती भाजून झाल्यानंतर आम्ही सगळे बसलो जेवायला. तुम्ही बघाल खूप अशी ताटं दिसेल तुम्हाला. आणि पुरणपोळीसोबत आम्ही बनवलेली आमटी, गुळवणी. मोस्टली आमच्याकडे पुरणपोळीसोबत गुळवणी खातात. सो तुमच्याकडे पुरणपोळीसोबत काय खातात हे मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही बघाल ही पुरणपोळी किती छान फुगलेली आहे. सो अशा सगळ्या पुरणपोळी अशाच पद्धतीने फुगल्या. आणि इथे आम्ही बसलो जेवणासाठी. सो आम्ही एक 6-7 जण होतो, त्यामुळे आम्ही एवढी साडी ताटं बनवली. सो अशा प्रकारे आजचा दिवस स्पेंड झाला. बाय.